आज कोणता नवीन उपक्रम घ्यायचा?
यामध्ये बघ कुठला घ्यायचा तो. काय आलंय?
सलग येणाऱ्या समसंख्यांची बेरीज.
सलग येणाऱ्या समसंख्यांची बेरीज. बघा मुलांनो, उपक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मला सांगा, समसंख्या म्हणजे काय? हा तेजस,
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक येतात त्यांना समसंख्या म्हणतात.
घ्या. Very good. आणि मग 1 ते 100 मध्ये एकूण समसंख्या किती आहेत? हा ते समाधान,
एकूण समसंख्या 50 आहे.
एकूण समसंख्या 50 आहे.
आहे.
मग आता आपण बघूया सलग येणाऱ्या समसंख्यांची झटपट बेरीज कशी करायची. तर सलग येणाऱ्या पहिल्या दोन संख्या घेते मी, 2 + 4. आता हे तोंडी पण तुम्ही सोडवाल की नाही, सोपं आहे म्हणून, पण झटपट पद्धतीने आणखी एक पद्धत आहे बघा कसं करायचं. तर ह्या अंक किती आहेत, म्हणजे ह्या संख्या किती आहेत?
2,
1 2 2 मांडला आणि पुढे मल्टिप्लायचं चिन्ह द्यायचं आणि ह्याच्या पुढे 2 मध्ये 1 मिळवायचा. 2 मध्ये 1 मिळवल्यावर किती येतं?
3,
3. मग इथं 3. आणि मग ह्या दोघांचा काय करायचा? गुणाकार करायचा. बघा, 2 multiply 3 is equal to 6.
6,
बघा ह्या दोघांची पण बेरीज किती येते? 6 येते. 2 मध्ये 4 मिळवल्यावर किती येतात?
6,
6 येतात. काय केलं मी, तर हे दोन संख्या मोजल्या ह्या बाजूच्या सलग येणाऱ्या आणि ते संख्या इथे मांडली, मग 2 आली आणि त्या 2 मध्ये काय मिळवायचा?
8,
1 मिळवायचा. त्याच्या पुढे 3 येतं की नाही, म्हणून ते 3 घेतलं आणि त्या दोघांचा काय केला? गुणाकार केला. समजलं?
4, 4,
सोडवाल पुढची उदाहरणं. चला आता मी इथे फळ्यावर उदाहरणं लिहिते, तुम्ही एकेकाने येऊन ती सोडवायची. काजल, सोडव पाहू पहिलं उदाहरण.
2 + 4 + 6 या सर्व समसंख्या आहे. 1, 2, 3. 3 मध्ये 1 मिळवायचं. 4, 3 4 चा 12. या सर्वाची बेरीज झाली 12.
Very good. साक्षी, सोडव पाहू पुढचं उदाहरण.
2 + 4 + 6 + 8 या सर्व सलग येणाऱ्या समसंख्या आहेत. 1, 2, 3, 4. 4 मल्टिप्लाय 4 मध्ये 1 मिळाल्यावर 5 येतात. 5 4 5 चा 20.
या सर्वांची बेरीज आलेली आहे 20.
ज्योती, सोडव पाहू पुढचं उदाहरण.
2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 या सर्व सलग येणाऱ्या समसंख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5. 5 multiply 5 मध्ये एक मिळाल्यावर 6. 5 6चा 5 6चा 30. या सर्व सलग येणाऱ्या समसंख्यांची बेरीज आली आहे 30.
Very good. Priyansh, सोडव पुढचं उदाहरण.
2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 plus 12 या सर्व सलग येणाऱ्या समसंख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 multiply 6च्या पुढे एक अंक मिळवायचं. 7. 6 7 जा 42.
साहिल, आता चार उदाहरणं राहिलेत की नाही, त्यातलं तुला जे आवडेल ते सोडव उदाहरण. चल.
2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 plus 12 plus 14 plus 16 plus 18 plus 20 या सगळ्या सलग येणाऱ्या समसंख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 multiply 10 मध्ये 1 1 ॲड करायचा.
खाली लिही, खाली लिही उत्तर किती येतात?
110.
110. Very good. Aditya, सोडव पाहू तुला आवडेल ते उदाहरण.
2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 plus 14 plus 12 plus 14 plus 16 plus 18.
अरे हां. हां.
या सलग येणाऱ्या समसंख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. या 9 आहेत. 9 मध्ये 1, 9 10चा 19.
Very good. जस सोडव पाहू उदाहरण.
2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 plus 12 plus 14 plus 16 या सलग येणाऱ्या समसंख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8. 8 मध्ये 1 मिळाल्यावर 9. 8 9 जा 72.
Very good. सोडव पुढचं उदाहरण, एकच राहिलं.
2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 plus 1 plus 14 ह्या सर्व समसंख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 multiply 7 मध्ये 1 मिळवल्यावर 8.
आता 7 8 जा Very good.
56.
खूप छान.